न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा मंगळवारपेठ येथील महापालिकेच्या कमला नेहरू रुग्णालयात दहशतवादी शिरल्याची अफवा पसरल्याने घबराट उडाली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तिघांना ताब्यात घेतले असून ते मूळचे बिहारचे माहिती तपासात निष्पन्न झाली आहे कमला नेहरू रुग्णालयामध्ये चार संशयित माहिती एका नागरिकांनी पोलीस नियंत्रण कक्षाला दिली त्यानंतर पुणे पोलीस आणि राज्य दहशतवादी विरोधी पथकातील अधिकारी घटनास्थळी पोहोचले त्यांनी तातडीने तपास सुरू करून पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतल्या या संदर्भातील अधिकची झोन एक सिंग गिल आ, त्यां तसा है कि काल आ, एक एक की संध्याकाळी सोशल काही फोटोज आणि मेसेज टाकला होता असा प्रकारे त्यांना वाटत होता की जे परदेशी नागरिक आहेत दुसऱ्या देशाचे काही नागरिक आहेत ते इथे अनऑराईज पद्धतीने फिरत होते त्याची त्यांनी काही भाषा तसे प्रकारची आहे असा त्याचा काही संशय होता ते संशय असल्यामुळे त्यांनी ते पोलिसाला पण ते फोटो आणि मेसेज पाठवला आणि ते साधारण जे व्हॉट्सअप ग्रुप्स वगैरे आहे तिथे पण ते मेसेज ठेवला आणि मग त्यामधून जे लोक होते आम्ही काल पण ते चेक केला होता आमचे पोलीस स्टेशनने कि असे प्रकारच्या काही कोणी संशयित व्यक्ती आजूबाजू आहे किंवा कसे परंतु आज सकाळी जे कमला नेहरू हॉस्पिटल आहे शासकीय रुग्णालयाचे त्या ठिकाणी तीन गेले होते आणि बाकीचे त्याचे वैद्यकीय तपासणीसाठी आणि मग त्या ठिकाणी ती फोटो आणि ती मेसेज हॉस्पिटल हॉस्पिटलचे काही जणांकडे असल्यामुळे त्यांना संशय वाटला त्या संशय असल्यामुळे ते फोटो वगैरे त्यांनी मॅच करून पाहिली तर त्या लोकांना त्यांनी त्यावेळी आपल्याकडे बसून घेऊन पोलिसाला इन्फॉर्म केला की के असे प्रकारचे व्यक्ती आमच्याकडे आलेले आहे त्याच्या काहीतरी फोटो वगैरे पाहिला ते संशय वाटत होता पोलीस त्या ठिकाणी गेली पोलिसांनी त्याचे करून विचारपूस केली विचारपूस केल्यानंतर आम्ही त्या करण्यासाठी त्यांना पोलीस स्टेशनला आणला आहे कारण नागरिकाने आणि तिथे आ, काम करणारे जे वैद्यकीय स्टाफ आहे त्याने संशय व्यक्त केल्यामुळे आम्ही त्याची जे तपासणी आहे ते करणे गरजेची आहे त्यामुळे त्यांनी जे आधार कार्ड आणि डॉक्युमेंट आमचे समोर सादर केले आहे त्याची आम्ही सध्या चौशी करीत आहोत की नेमके हा जे ऍड्रेस आणि आधार कार्ड त्याचे आहे ते नेमके कुठले आहे ते किती दिवसापासून शहरात राहत होते आणि नेमका ते इथे कोणत्या कामासाठी आले फोटो त्यावर असा आहे की जसा मी सांगितलं की ही जे फोटो आहे ही जे नागरिक आहे पुण्याचे त्याच्याकडून काही इस्मा कडून हे व्हायरल झाले होते ते व्हायरल झाल्यामुळे ती आमच्याकडे पण आले होते त्या फोटो आणि मेसेज आले होते की ते दुसऱ्या देशाचे वाटताय त्याची भाषा त्यांना काही संशय वाटला होता त्यामुळे आता कुठलाही संशयित मेसेज जर आपल्याकडे येत आहे तर ते आपली जबाबदारी आहे की ते आपण सुखोरपणे त्याची चौकशी करणे गरजेची आहे त्याच्या म्हणण्यानुसार ते जे आहे ते, ते एका पुण्यात आले होते काही चंदा वगैरे गोळा करण्यासाठी ते मद्रसासाठी आणि ते मस्जिद ते अशा प्रकारे वेगवेगळे राज्याच्या शहरात जाऊन चंदा वगैरे कलेक्ट करतात त्याबद्दली पण सध्या चौकशी जी आहे ते चालू आहे व्हेरिफिकेशन जे आम्ही आपला पुढची माहिती पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा